प्रजासत्ताक दिन आगळा वेगळा. भारतीय प्रजासत्ताक दिन सोहळा राहता येथील प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुलात उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा स्नेहलता डांगे, उपाध्यक्ष शशिकांत डांगे, डॉक्टर पांडुरंग गुंजाळ, भगवानराव डांगे, माजी पोलीस अधिकारी मेघश्याम डांगे, प्राचार्य ज्ञानेश डांगे, संचालिका पूनम डांगे, माणिकराव धनवटे, दत्तात्रय सदाफळ, शिवाजी देवडे यांची प्रमुख उपस्थिती या सोहळ्यासाठी होती. प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुलाच्या अध्यक्षा स्नेहलता डांगे यांच्या शुभ हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. प्राचार्य ज्ञानेश डांगे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. ढोल ताशांच्या गजरात प्रीतिस्कूलच्या विद्यार्थ्यांनी मनमोहक परेड सादर केली. नर्सरीच्या बालकांनी आकर्षक वेशभूषा करत नृत्यातून भारताचा आदर्श प्रादेशिक वारसा सादर केला. यावेळी बालचिमुरड्यांनी सादर केलेली भाषणे ही अतिशय जोशपूर्ण व वैचारिक अशी होती.
अहो, त्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, किरण बेदी, राणी ताराबाई, लता मंगेशकर, सरोजिनी नायडू या सर्वही मुलीच होत्या ना? अहो, त्यांनी जर आपल्यासारखाच विचार केला असता तर आज त्यांचं नाव निघालं असतं का? मुळीच नाही. अहो, म्हणून म्हणावेसे वाटते, स्त्री गंभीर नाही तर स्त्री खंबीर आहे, स्त्री गंभीर नाही तर खंबीर आहे, स्त्री वार नाही तर तलवार आहे, स्त्री वार नाही तर तलवार आहे, स्त्री राख नाही तर पेटता अंगार आहे, स्त्री राख नाही तर पेटता अंगार आहे. असं वाटतं आम्ही शेतकऱ्याच्या पोरी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी. आज आपण इथं इथं स्वतंत्रपणे जगतोय, वावरतोय, याचं सर्व श्रेय त्या जवानांना जातं. आज रात पाट डोळ्यामध्ये तेल घालून ते सीमेवर देशाचे रक्षण करत उभे आहेत. कोणासाठी? फक्त आपल्यासाठीच. म्हणून तर म्हणावेसे वाटते, जब जब नाम निकलेगा हीरो का, तब तक जिक्र होगा भारत हिंदुस्तान के वीरों का, तब तक जिक्र होगा हिंदुस्तान के वीरों का. दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता. दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता. नोटों में लिपट कर, सोने से सिमट कर मरते हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता, तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता.
अधिकारांपेक्षा कर्तव्याची जाणीव असणारा नागरिकच देशाचा खरा देशभक्त असतो. अनेक जाती धर्माच्या एकत्रीकरणातून उभा राहिलेला भारत हा एकात्मतेचे प्रतीक असणारा देश आहे. वैविध्यात एकात्मता हीच भारताची खरी ताकद आहे. लोकशाही मूल्यांची संरक्षण बनलेली भारतीय राज्यघटना जगात आदर्श आहे. जातीयवाद रोखून समाज विकासाचे बीजारोपण नवीन पिढीत करणे आवश्यक आहे, असे विचार यावेळी प्राचार्य ज्ञानेश डांगे यांनी मांडले.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या या सोहळ्यासाठी प्रीतिसुधाजी स्कूलमध्ये अनेक पालकांचीही उपस्थिती होती. या सोहळ्यासाठी प्राचार्य विठ्ठल तुपे, स्वाती धनवटे, गंगोत्री देवढे, मंगलताई डांगे, संजोत धनवटे, डॉक्टर राधेश डांगे यांचीही उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य ज्ञानेश डांगे व संचालिका पूनम डांगे यांनी स्कूलमधील उपक्रमशील शिक्षक म्हणून किशोर नवले, गणेश शार्दूल, जालिंदर धनवटे, वर्षा कापशे, अर्चना पवार व अश्विनी सौताडेकर यांचा विशेष सत्कार केला. या सोहळ्याचे सूत्रसंचालन अशोक गाडवे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रविकिरण पाटील, बसवराज पाटील, नाजिम शेख, तुषार वैद्य, विष्णू भोसले, योगेश गुंजाळ, सागर कापसे आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. या सोहळ्याच्या समाप्तीच्या वेळी उपस्थित सर्वांनाच खाऊ वाटप करण्यात आले आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.